शाळेतील सहावीचा विद्यार्थी स्वरूप हा शाळेत लघुशंकेसाठी जात होता. असं कुणासोबतही घडू नये. लघुशंकेसाठी जात असताना अचानक त्याच्या डोक्यातून पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्वरूप दीपकराज माने असं मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार करवीर तालुक्यातील केर्ले येथील कुमार विद्या मंदिर शाळेत स्वरूप हा इयत्ता सहावीमध्ये शिकत होता. मृत स्वरूप दीपकराज माने हा नेहमीप्रमाणे आज शाळेत गेला होता. 11:30 वाजण्याच्या सुमारास त्याला लघुशंकेसाठी तो शाळेतून बाहेर आला होता. गेटजवळून तो जात असताना शाळेचं लोखंडी गेट त्याच्या अंगावर पडल्यानं त्याच्या डोक्याला मार जबर लागला. त्यानंतर तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. ही घटना शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा शामराव माने यांना समजताच त्यांनी त्याच्या नातेवाईकांना या घटनेची माहिती दिली. दीपक राजला गावातीलच एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. यानंतर त्या पुढील उपचारासाठी विन्स हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर तेथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करा असं सांगितलं. CPR रुग्णालयात येण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला. CPR रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची नोंद करवीर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.